Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आणखीन एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आता वाजलेत रात्रीचे सात, हो ना? सातच वाजलेत ना?
ए, पावणे आठ झाले.
पावणे आठ. बघा आता निघायच्या घाईमध्ये मला वेळेचं सुद्धा हे नाही. आता कुठं ते सांगते. तर आम्ही निघालो pune, पुण्याला निघालो आम्ही. आता जे जुने ब्लॉग बघतायत ते माहीतच आहे, आम्ही उदगीरमध्ये राहते आणि आता udgir to pune असा प्रवास आहे आमचा. रात्रीच्या गाडीने ट्रॅव्हल्सने निघालो आम्ही इकडून. आणि आता इतके दिवस इकडंच होतो गावाकडे. लग्न झालं, छोट्या बहिणीचं लग्न झालं, हे जे ज्यांनी ब्लॉग बघितले त्यांना सगळ्यांना माहीतच आहे. छान छान ब्लॉग झाले सुद्धा आणि तुम्हाला आवडले सुद्धा. आणि जेव्हापासून मी लग्नाचे व्हिडिओ टाकते त्या तेव्हापासून व्ह्यूज खूप छान येत आहेत. आणि जे शॉर्ट व्हिडिओ टाकते त्याचे तर खूपच मला म्हणजे अपेक्षा नव्हती एवढे व्ह्यूज आलेत. टेन के का हो जवळपास आता अकरा, हां चौदा, टेन ते चौदा म्हणजे वरच्यावर अकरा वाढतच चालला.
चौदा हजार. चौदा हजार, फोर्टीन के.
फोर्टीन के चौदा हजारापर्यंत. म्हणजे मी तर अपेक्षाच केली नव्हती की बापरे एवढे व्ह्यूज वाढतील माझे. खरंच मी या गोष्टीबद्दल खूप खुश आहे आणि असा सपोर्ट तुमचा माझ्यासोबत असू द्या. आणि आता इथून तर छान ब्लॉग येणारच आहेत पुढचे. आता पुण्यात गेल्याच्या नंतर तिथले छान छान ब्लॉग येतीलच. आणि पुढचा आमचा म्हणजे मी आणि श्रेयाची डॅडी पुढे काय काय ठरवलं हे व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत मी पोहोचवेलच. एवढंच की थोडेसे जरा सगळे चेंजेस होणार आहेत, हळूहळू सांगेलच मी तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये, ते म्हणजे सांगेलच मी तुम्हाला. तर असंच कनेक्ट राहा व्हिडिओशी आणि छान छान ब्लॉग घेऊन यायचं आम्ही प्रयत्न करेल. आणि चला मग आता जेवढं बोललं तेवढं कमीच आहे, गाडीचाही वेळ होतोय. तयारी झाली आहे, म्हणजे जास्त काही घेतले नाही कपडे वगैरे, कारण पुण्यात घर आहे आपलं आणि सगळे कपडे वगैरे सगळं तिथं आहे. आधीचे ब्लॉग तुम्ही बघितल्यावर कळेलच माझे ब्लॉग आधी पुण्यातले ब्लॉग. थोडंसं जरा झालाय गोंधळ, तुम्हालाही समजत नाही की नेमकं मी इथं राहते का पुण्यात, हे तर सगळं पुढे कळेलच तुम्हाला. चला तर मग आजचा travelling चा ब्लॉग राहणार आहे, तर ब्लॉगला कंटिन्यू करूया. चला निघायचं का?
ऐ, शर्ट घालले मला.
श्रेया रेडी आहे, तिकडं बसली आहे खुर्चीवर. आता पडेल भीती वाटते मला, पण तिथं वरती चेअर ठेवून तिथंच बसणं चाललंय तुझं. श्रेया हाय का? हाय. चला तर आता हे पण रेडी होते, वेळ पण झालाय गाडीचा, आता निघूया, व्हिडिओला कंटिन्यू करूया.
आता गाडी आली, ट्रॅव्हल्स गाडी आमची. तिथं त्या ठिकाणी आलो आम्ही. आई पप्पा पण आलेत माझे सोडायला, भाऊ आलाय, अंशू आलाय. आणि आईला नको म्हणले होते मी, पाऊस चालू होता त्याच्यामुळं असू दे म्हणले होते, तरीसुद्धा आली ती. थोडंसं असते काही बाई घेऊन आली तिनं. आता जाणार आहोत, गाडीची वेळ झाली.
बाय कर आईला. श्रेया बस, वेळ आहे का?
श्रेया बसले, श्रेयाला मस्त स्नॅक्स वगैरे भेटले खायला. अंशून आणला होता येते वेळी.
इकडे अलीकडे.
सगळ्यांना बाय करते ती.
तर एक काम करा की अं, बा- बाहेर पडायचे कोणा बस मिळाले का?
हा.
हा, खालचं.
आलं नाही.
हो, तिथं चौकात सोडते का बघा.
हो, ए, ए, अंशू.
ए, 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 तू- दीदी मारते बघ ते.
खिशात हे, हे, खिशात ठेव. हे इकडे बघ. हे, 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 इकडं बघा, खिशात ठेव. पळा गाळाला बघा. टाका. काय घेतोस त्याचं?
जेवायचं कसं केलं? जेवलो का?
अंशू, त्याचं काय घेतोस?
जेवल्यात म्हण मा.
तिकीट
काय काय घेतोस? इकडे सांग. चॉकलेट घे, हा, लागल बघ
बावीसशे.
श्रेया.
हम्म, तिला बसून
येऊ का?
निघाले का?
जा मग.
बर.
हा, जा सांभाळा.
हम्म, हो हो हम्म, हो. फोन करते कसं का नाही यायचं येत.
हा.
हा, बाय कर आईला, बाय कर, बाय.
बाय.
ए, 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 ए. पप्पी दे, पप्पी दे.
पप्पी दे मामाला, पप्पी दे.
दे मामाला.
ए, मला दे पप्पी.
हा, तुला दे.
हे इकडे.
येडा.
ए,
पळ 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 पळ.
सू करणार आहेस का ग श्रेया?
तिथं रोडवर थांबू नका जरा.
तिला
थांबलं.
आणि पप्पी दे मामाला तुला.
आनंद, पप्पी दे, पप्पी दे.
हा, पप्पी दे.
देऊ लागले ते. घ्या.
दे.
हा, तुला दे.
हम्म, इकडं मला.
हा हा.
हे ना लगे हे केलं नाही, सू केलं नाही की.
हा. सू होय, तिला हळूहळू.
हा, चावी दिला ना.
हळूहळू थांब.
श्रेया जा,
आनंद, थोडं थांबायला होतं का?
थांब म्हणून.
जा सू करून जा. जा आई आहे
दोन मिनिटं जा जा जा, आई हिला घेऊन जा.
जा, सू करून ये.
उतर ग.
सू कर.
जा आई, आईकडे जा, सु सु करून ये जा.
चप्पल राहू द्या का आता, चिखल आहे का काय खाली?
राहू दे आता. हो दे, हो दे, काय होणार.
चालला सर.
थांबा म्हणा जरा.
आमची बी लेकरं असून चालल्यात. हा. थांबा थोडं थांबा.
आता निघाली आहे गाडी. आई पप्पा आले होते सोडायला. श्रेया मस्तपैकी बाय केली, अंशू आला होता सोडायला. तर आता ते गेले घराकडे. आपण आता आमची गाडी निघाली, निघणार आता डायरेक्ट. थोडा वेळ थांबणार, म्हणजे जेवायला वगैरे. जेवण तर झाले. श्रेया बघू आता नंतर जेवली तर ठीक आहे, नाही तर लगेच मग झोपून जाते ती. आता लाईट वगैरे आहेत म्हणून थोडंसं चाललंय स्नॅक्स वगैरे खाणं. येते वेळी आईनं आणले होते तिला खायला. तर तुमचं आहे का भूक वगैरे, जेवायचं आहे का?
गाडी प्रवासात शंभर टक्के भूक लागत असते. प्रवासात कधी बी वशाड का व्हेज नॉनव्हेज खायची इच्छा असते, कारण चांगल्या चांगल्या ढाब्यावर गाडी थांबते, नॉनव्हेज चांगलं असं हालायला लागले, त्याच्यामुळं अं, हे पिक्चर अशी स्टेबलाइज दिसणार नाही, कारण गाडी चालू आहे.
हो का? आवाज पण आवाज पण काय होईल.
हम्म.
अशा प्रकारे pune निघालो.
हा
लय छान वाटायला इथं वर एसी एसीचा आहे इथं आउटलेट.
हा. गाडी छान आहे ना?
छान वाटत.
हा, छान आहे गाडी.
हम्म गाडी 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 दाखवतो. हे बघा, गाडी म्हणजे एकदम उडण खटोला.
स्पेस पण अं, बऱ्यापैकी आहे.
एस udgir ते pune एसी स्लीपर कोच नाही म्हणते तरी बी तीस चाळीस गाड्या असतील.
हम्म. हम्म.
काय आमचा छोटासा तालुका आहे असं वाटतंय, पण इतकी लोक जातात आणि जाताना वाटत लातूर लागते, तर udgir लातूर pune असा हा प्रवास आहे.
हम्म.
सकाळी सकाळी आम्ही पुण्यामध्ये गेले की सहा साडेसहा पर्यंत आम्ही सांगवी फाट्याला उतरू आणि तिथून मग रिक्षा करून घरी.
सहा वाजता पोहोचतो. हम्म.
ऐ श्रेयो, अय पिलो, हा काय नाही नुसतं
श्रेय आता बिझी बिझी खाणं चटर पुटर. आमच्या पोरीला ना बाहेरच द्या किती खायला, खूप आवडतं बाहेरचं खायला, हा ना श्रेय? मग येते वेळी घेऊन आला आणतो ना आता दीदीसाठी. आता दीदी आता खाणार का सकाळी खाणार? होय श्रेय, आता खाणार आहे हे चिप्स. दुपारी हे पण घेऊन आले होते, ते पण खाल्ली. आता हे असंच ठेवून द्यायचं हा श्रेया, नाही खायचं आता. काय हेच धावपळ धावपळ धावपळ, कुठं जायचं.
आता असं गोल फिरत गोल गोल फिरत.
हा.
हा एवढा मस्त खोपा आहे हा आपला आपला एक सेपरेट कंपार्टमेंट. छान आहे म्हणजे गाड्या.
हम्म.
आणि एक काळ होता एक काळ होता माझ्याकडे पण एसी स्लीपर कोच गाड्या होत्या, पण लॉकडाऊन मध्ये जरा चांगलंच नुकसान झालं, विकाव्या लागल्या.
नवीन आहे, नवीन आहे. हम्म. हम्म. आता आपल्याकडे पण होत्या गाड्या.
पण ठीक आहे, आयुष्य चालत असते, जीना इसी का नाम है म्हणतात.
प्रवास झालाच ना तसा. <laughs>
लॉस होतो, पुन्हा प्रॉफिट होतो, पण
हा ना, त्याच्यातूनच अनुभव भेटतो आपल्याला.
पण आयुष्यातली एक गोष्ट महत्वाची की तुम्ही किती फ्रस्ट्रेट झालात, जग तुम्हाला किती फ्रस्ट्रेट केलं, तर ह्या जगाला ए चल निघ एवढंच म्हणलं पाहिजे.
अनुभवातूनच हुशार.
सगळ्यात जरुरी काय माहिती आहे का, तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः आणि तुमचा परिवार.
मी परिवार स्वतःचा.
पण तुम्ही ज्यावेळेस स्वतः हारलात, आयुष्यात भरपूर काही गोष्टी येतात, तुम्ही जर हारलात ना, हे जग बसलेच तुम्हाला डुबवायला, तुम्हाला बुडवायला बसले हे जग.
हम्म. हम्म. हा. हम्म. हो ना.
तुम ह्या जगात ना भरपूर असे लोक आहेत की ज्यांना तुम्ही नको आहेत, पण त्या लोकांना ना आपल्या गावठी भाषेत काय म्हणायचे, बुडवून टाकायचं त्या लोकांना.
हम्म.
जाऊ द्या, तुम्ही तुमच्या मार्गाने लक्ष द्यायचं नाही.
हा.
आणि सगळ्यात महत्वाचं आहे आयुष्यात जगणं आणि अं, स्वतःला एकदम खुश ठेवणं.
हम्म.
हे जास्त मोटिवेशन झालं बरं काय, कारण हे कशासाठी मोटिवेशन झालं, लॉकडाऊन मध्ये भरपूर नुकसानीत गेलो.
हम्म. ते तर आहे. हा.
अं, आता कुणाला नाव नाही ठेवू शकत की बाबा पार्टनर किंवा काय असं नाव ठेवण्यात काही मजा नाहीये.
हा.
आपल्याला स्वतःला कळायला पाहिजे कसं काय करायचं. पण ठीक आहे, नोकरीच्या जोरावर पुन्हा नंतर नव्याने उभे राहिलो, त्याची साथ होती.
हम्म. हम्म.
बघू, आणखी स्ट्रगल काही संपलेला नाहीये.
हम्म.
तर लाईफ म्हणजे एक स्ट्रगलच असते.
हा ना.
हा, ओके, भरपूर वेळ घेतला, कंटिन्यू मॅडम.
आणि माणसाला अनुभव आल्यावरच कळते ना की स्वतःवर आपल्या परिस्थिती आल्यावरच कळते की नेमकं कसं काय पुढे जायचं ते. नाहीतर तेच सांगायला भरपूर आहे. चला तर मग.
ते एक एक म्हणलं जाते ना, जीना इसी का नाम.
चला तर चालू आहे प्रवास. गाडीतूनच आपला ब्लॉग होतोय कंटिन्यू. बघू आता, माहित नाही पुढचंही कंटिन्यू करेल मी. आणि दिवसभर तर एवढी धावपळ झाली माझी सुद्धा, यांची सुद्धा. यांचंही बाहेर थोडस आर टी ऑफिसला काम होतं, तिकडेच होते. ऊन पूर्ण अंगावर गेलं त्यांच्या. असं चांगलंच ऊन होतं. पाऊस पडला आम्ही येते वेळी बऱ्यापैकी पाऊस होता.
आणि हा पाऊस, पावसाचं पण आठवलं, वातावरण कसंही राहू, सात तारखेला ज्यावेळेस मृग नक्षत्र निघतंय ना, थोडं तर का होईना पाऊस भिजवतोय,
हा. हम्म. पडतोच. आणि गरमी खूप होती आज. किती गरमी.
शंभर टक्के भिजवतोय. आज सात जून दोन हजार पंचवीस, आम्ही येताना रस्त्याने पाणी भरलेलं, उदगीरमध्ये भरपूर छानपैकी पाऊस पडला.
हम्म.
आणि असं ऐकलं की पुण्यामध्ये पण भरपूर पाऊस आहे. बघू आता उद्यापासून पुण्याचा पाऊस अनुभव. हा आणि
हा ना. हा, तेच म्हणते पाऊस दुसरं काय. मला वाटेल मी काहीतरी खुणवते तुम्हाला.
ओके,
नाही. आणि ब्लॉगच्या ह्याच्यात माझं जे प्रवासाचं जे मळमळ असतंय ते सध्या तरी नाही. मी इकडे बोलण्यात बिझी आहे म्हणून.
हा हा मग मला मला एक क्वेश्चन विचारायचं आहे की प्रवास असला, थांबा मला विचारू दे, प्रवास करायची तर भयानक आवड आहे बरं का, पण प्रवासामध्ये मळमळ होते, उलटा होते. आता हे तर जाऊ द्या, बसमध्ये तर ठीक आहे, आपण एकच अंडरस्टँड करू. कारमध्ये पण एखादी कार आपण
मला होत असते बंद असल्यावर.
मग रिक्षा घ्यायची का? <laughs> कुठं फिरायला जायचं, रिक्षा भारी आहे, चौकडून मोकळं ह्यांना मस्त वाटतंय. चलता चलता एखादं भाडं मारलं तरी पण एकदम एक नंबर काम आहे ते रिक्षाचं. पण कार घ्यायची का रिक्षा?
काय करू आता बघा, माझ्यासारखे कोणाचा आहे का बघा प्रॉब्लेम.
नाही नाही नाही, सगळं असंच आहे. मॅक्झिमम बायका कशा आहेत, कार म्हणजे ही कार तर पाहिजे, पण उलट्या होतात. माझे कित्येक मित्र म्हणतात नाही यार रिक्षाच घ्यावं वाटतंय, कुठं कार भाड्याने घेऊन गेली की बायको कंटिन्यू उलट्या करत असते. मग
ते होत आहेच मला काय माहित, पूर्ण पॅक असलं का मला बाहेरची हवा पाहिजे असते, निसर्गाची बाहेरची एकदम हवा आली ना मग मी एकदम फ्रेश असते. आणि बंद असलं की आपोआप ते मळमळ होते. पण आता बघू, तुमच्यासोबत बोलते मी तर मला आता म्हणजे त्याची आठवण सुद्धा येत नाही. <laughs> बघू आता पुढचा प्रवास कसा होतोय ते.
हे कॅरी बॅग आता कुण्या कामाला येणार आहेत मला माहिती आहे. हा, रात्रभर माझं काम माझा <laughs> नाही नाही नाही, प- नवीन नवीन लग्न झालं होतं त्यावेळेस कसं कॅरी बॅग घेऊन जायचं आणि उलटे केली कॅरी बॅग की माझं काम मागं गाडी कुठे येते का, नाहीतर एखाद्या गाडीच्या विंडशील्डला पडले की मग मजा आहे.
<laughs> नाही, आता आधीच्या पेक्षा नाही हं, तेवढं नाही आता. हम्म. बस आता हो.
<laughs>
आधी होत होतं जास्त, आता तेवढं नाही, सवय झाली आहे मला. नंतर मग न आधी नवीन नवीन लग्न झाल्यावर pune udgir येणं जाणं होत होतो होत होतं तेव्हा जास्त त्रास होत होता मला. आता सध्या कमी झालाय. बघू आता आजचा प्रवास कसा होतोय, सांगेलच मी तुम्हाला व्हिडिओ. चला, भरपूर गप्पा झाल्या आणि आता भेटते थोड्या वेळाच्या.
हा, आणि नेक्स्ट स्टेशन आहे लातूर.
हा.
लातूरला थोडा वेळ गाडी थांबते, तुम्ही पॅसेंजर चढतात. मग मुरुड, त्याच्यानंतर येडशी, बार्शी, इंदापूर, pune, भिगवण, pune असा हा प्रवास आहे.
हम्म.
आणि पूर्ण रात्रभर आहे, व्यवस्थित एसी बीसी आहे तिथं. हे ट्रॅव्हल्सवाले पण ना लय भारी काम करतात.
हम्म.
एसी चालू असताना थंडगार करतात आणि पुन्हा त्याच्यानंतर फॅन लावून टाकतात. बरं ठीक आहे, नंतर रात्री कुठं फॅन आहे.
म्हणजे थंडच आहे ना वातावरण, त्याच्यामुळे काही तेवढं वाटत.
हम्म. आणि सगळ्यात महत्वाचं, गाडी कशी वाटली?
हम्म.
आमच्या गावाला एवढ्या भारी गाड्या आहेत बाबा.
खूप छान आहे गाडी, मस्त एकदम, म्हणजे स्वच्छता तर भरपूर आहे. नवीन गाडी असल्यामुळं.
आज अकराशे रुपये तिकीट देऊन आम्ही जातो एकाला, म्हणजे दोघांची मिळून बावीसशे रुपये तिकीट देऊन जातो.
हो. आता उन्हाळा पण आहे, लोकांसाठी येणं जाणं चालू त्याच्यामुळे जास्त हेच आहे नेहमी.
नाही, तिकीट असंच झालं, ह्यांनाही परवडत नाही.
हो.
डिझेल शंभराच्या आसपासून जाऊन पोहोचलोय, म्हणजे नव्वद पंच्याण्णव काहीतरी आहे, परवडत नाही.
हम्म. हम्म हम्म. हा.
त्याच्यामुळं सगळंच महाग होऊन बसलं.
हा ना. बघू आता घराची काय काय हाल झाले. मला तिथे गेल्यावर काम आहेच. आता उद्याचा दिवस गेल्यावर स्वच्छता आहे, हळूहळू करणार आहे. हा ना श्रेया, तू हेल्प करते ना मला कामाला? मदत करते मम्माला? हा श्रेया, मदत करते मला? हो.
का?
हा, मदत करते श्रेया.
काम वाढवून ठेवते.
हा, पानातले काम आवडतात तिला. लातूरच्या पुढे आलोय बघा आम्ही आता. श्रेयाचा अजून चालूच आहे मस्ती आणि तिला आता आज थोडंसं सगळं चेंज आहे आणि गाडीत आता प्रवास चालू आहे, त्याच्यामुळे झोप तर तिला लवकर येणार नाही. खूप उशिरा झोपली तिनं, जवळपास बारा साडेबारा एक वाजले होते तिला झोपायला. मग आता तिनं झोपली नाही म्हणून मग आम्ही पण तिच्यासोबत जागीच होतो. तिला जास्त वेळ तर बाहेर बघतच बसायचं होतं, म्हणून असं तिला मी समोर माझ्या मांडीवर घेऊन बसली तिला. आणि खाणं तर चालूच आहे. प्रवासात आमच्या श्रेयाला खूप आवडते काही बाई चटरपटर खायला. मी काही खाल्ले नाही, घरी जेवण झालं होतं आणि त्यातल्या त्यात मला प्रवासात काही खायला आवडत पण नाही, त्याच्यामुळं मग घरीच थोडंसं खाऊन बसायचं. आणि भरपूर चहा वगैरे प्यायची इच्छा होते, पण ते हेच होत नाही मला, पचन होत नाही, म्हणून मग न खाल्लेलंच बरं आहे.
बोल.
हम्म जेवायला गाडी थांबली आणि आमची पोरगी अजून झोपली नाही बघा.
रात्री अकरा वाजले पिल्या.
हा, मग खाली आता वॉशरूमला वगैरे जाऊन आलोय आम्ही आणि जेवणाची तर इच्छा नाही, आता झोपून जायचंय.
खायला पाहिजे भरपूर. हलवा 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 भेटला.
मी आणि श्रेया गेलो होतो खाली आता येते वेळी घेतले.
खायला
आता हलव्याचा धाबा, कोणता धाबा होता काय माहित. धाब्यावर आलोय, आता झोपून जायचंय. तसं तर झोप लागली होती मला, पण हिला वॉशरूमला खाली घेऊन जायचं होतं
लय लय झोपले गेला असतो.
आणि
आणि आणि
जाऊन आलो. मग भूक लागली?
अरे मग ढाब्यावर काहीतरी चांगलं भेटेल म्हणलं, निवळ वासरानं
राईस वगैरे नव्हतं काही? हा,
चांगलं.
घ्यायचं आता, भूक लागली म्हणल्यावर काय. हम्म
हे पण चांगलं आहे.
चलो आता निघाली गाडी, पुढं जायचं आता.
पोहोचलोय आम्ही आता पुण्यामध्ये. सकाळचे वाजले साडेपाच आणि एवढं छान वातावरण झालं होतं सगळीकडे, एकदम असं थंडगार हवा सुटलेली होती. बहुतेक रात्री पाऊस पडला इकडे, त्याच्यामुळे छान वातावरण झालं होतं. बाहेर बघून एवढं भारी वाटत होतं विंडोच्या बाहेर. आणि आता चला सहा वाजेपर्यंत आम्ही पोहोचूसुद्धा आमच्या स्टॉपपर्यंत, म्हणून आधीच थोडंसं लवकर उठून बसलो होतो. आणि श्रेयाची झोप चालली आहे, आता तिला पण उठवणार आहे मी.
खाली वाकून बसायचं रिक्षाला, खाली वाकून बसायचं.
दादा, पाचशे सूट आहे ना? हे गुगल पे चालतं ना?
चला तर आम्ही घरी पोहोचलो आहे. जवळपास सहा सव्वा सहा वाजले आम्हाला पोहोचायला. आणि चला तर मग घरी लॉक उघडताच एवढी धूळ झाली होती, खरंच पुढचं मी काही कंटिन्यू केलं नाही. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. आणि तर व्हिडिओ आवड आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगा. भेटूया लवकरच.